महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना लाडक्या बहिणींच्या वतीनं राख्या पाठवण्यात आल्या. या उपक्रमाचं आयोजन अश्विनीताई बागुल यांनी केलं. पंचतारा नगर आकुर्डी येथील बहिणींनी प्रेम, आपुलकी आणि भावबंधाचं प्रतीक असलेल्या या राख्या पाठवून मुख्यमंत्री महोदयांप्रती आपला स्नेह व शुभेच्छा व्यक्त केल्या. या उपक्रमाला भाजपच्या सौ मनीषाताई शिंदे आणि सामाजिक कार्यकर्त्या सरिताताई साने यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच भाजपचे नेते चेतन संगीता गौतम बेंद्रे यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले आणि भावबंधांच्या या सुंदर परंपरेला सलाम केला. महिलांनी यावेळी सांगितलं की सरकारच्या अनेक योजनांचा लाभ मिळत असल्यामुळे त्या अतिशय आनंदी आहेत व भविष्यातही अशा योजनांचा फायदा मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त केली. भावबंधांच्या या सुंदर उपक्रमातून सामाजिक ऐक्य, महिला सशक्तीकरण आणि आपुलकीचा संदेश देण्यात आला.
मी मनीषा चंद्रकांत शिंदे. रक्षाबंधन पर्व जे भारतीय जनता पार्टीकडून राबवलं जाते श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी, त्याची कार्यक्रमाची मी संयोजिका आहे. आणि जसं तुम्ही विचारलं आत्ता मला की काय भावना आहे, तर भावना खरोखर शब्दात व्यक्त करणं हे फार अवघड आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले, सर्व महिलांना आपला भाऊ पदावर बसलाय, मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसलाय असं वाटायला लागले आणि खरोखर त्यांनी ते नातं सार्थ करून दाखवलंय लाडकी बहीण योजना राबवून. आज लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत त्यातला आनंद त्या सांगू शकत नाही आहेत. कित्येक महिलांना त्यांच्या मुलांच्या फिया भरण्यासाठी या पैशाचा उपयोग होतो आहे. कित्येक महिलांना सासू सासऱ्यांच्या, आईवडिलांच्या औषधोपचारासाठी या पैशाचा उपयोग होतो आहे. आणि ज्यावेळेस पटकन हे पैसे येतात तेव्हा त्या महिलांना इतका आनंद होतो की खरोखर शब्दात सांगणं अवघड आहे. तर तो आनंद त्यांचा व्यक्त करण्यासाठी आम्ही त्यांना एक संधी उपलब्ध करून दिली आहे, ती आहे रक्षाबंधनाच्या निमित्ताने. तर या आपल्या जमलेल्या सर्व ज्या महिला भगिनी आहेत त्या भगिनी देवाभाऊंना लाडकी बहीण योजनेसाठी जे सुरू केलं आहे त्यांनी योजनेचे पैसे, त्याच्यासाठी राखी पाठवत आहेत आणि ह्या राखीचा देवाभाऊंनी स्वीकार करावा अशी आम्हा सगळ्या सगळ्या बहिणींची इच्छा आहे. तर त्यांचा त्यांनी स्वीकार करावा.
देवाभाऊंनी जे महिलांसाठी जे लाडकी बहीण योजना चालू केली त्यामुळे सगळ्या महिलांना जास्त आनंद झालेला आहे. आणि देवाभाऊंनी जे आत्तापर्यंत जे लाडकी बहीण योजना चालू केली अशी आत्तापर्यंत कुठल्याही मग आपलं मुख्यमंत्र्यांनी चालू केलेली नाही. त्यामुळे आज ज्या महिला खुश आहे तर लाडकी बहीण योजनेमुळे खुश आहे. तर ह्या आनंदामुळे सगळ्या महिला रक्षाबंधनच्या निमित्ताने देवाभाऊंना राखी पाठवत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक लाडकी योजना ही चालू केली. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या महायुतीने आज लाडकी योजना ही राबवली. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश आहेत आणि ह्या खुशीमुळे आज लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यांना राखी पोस्ट करतात, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा असं मी सर्व महिला आघाडीकडनं सांगते. त्यांना मी आशीर्वाद एवढंच देईल की महायुतीचं सरकार हे कायम वर्षानुवर्ष चालत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
भावना महत्त्वाच्या याच्या खूप चांगल्या भावना आहेत. आज बागुल मावशींचं मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देणे. त्यांनी स्वतःहून आज पुढाकार घेतला. ते म्हटलं की रक्षाबंधनानिमित्त आपल्या देवाभाऊंचा जे काही योजना राबवल्या आहेत, ते उज्ज्वल गॅस योजना असेल, लाडकी बहिणीच्या योजना असतील, उच्च शिक्षणासाठी मुलींसाठी जे मोफत शिक्षण देण्यात येते, अशा अनेक योजना आहेत ज्या मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या नव्हत्या, पण 2014, 2019 आणि 2024 नंतर त्या सतत लागू होत आहेत आणि महिला त्याचा लाभ घेत आहेत. तर त्या देवाभाऊंचं आभार व्यक्त करण्यासाठी आज बागुल मावशी यांच्या आणि आमच्या मनीषाताई जे संयोजिक आहेत यांच्या नेतृत्वामध्ये हा आज उपक्रम राख्या एक आभार व्यक्त कसं करायचा, तर राख्या पाठवून हे आभार व्यक्त करण्याचा आणि त्याच्या प्रतिक्रिया देण्याचा हा उपक्रम आज या ठिकाणी राबवला जात आहे. त्यासाठी मी सर्व या इथं जमलेल्या भगिनींचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण असंच देवाभाऊंच्या आणि महायुतीच्या सरकारसाठी च्या पाठीशी आपण खंबीररित्या उभा राहू अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
अर्ध तिकीट ज्या वेळेला देवाभाऊनी चालू केलंय त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. आमचं गाव खूप लांब आहे. एसटीत बसल्यावर आम्हाला भरपूर त्यांची आठवण होती. कंडक्टर जेव्हा बोलतात घ्या तुमचं अर्ध तिकीट, म्हणून मग ते ज्या वेळेला आम्ही आमच्या हातामध्ये घेतो ना त्यावेळेला आम्हाला खूप देवाभाऊची आठवण होती. त्याच्यामुळे आम्हाला त्यांना एवढाच आशीर्वाद द्यायचा की त्यांची ही युती सतत चालूच राहावी, एवढंच मी त्यांना सांगू शकते. एवढाच आशीर्वाद आहे माझा त्यांना.
भाऊंना एवढं सांगायचं आहे की आम्ही राख्या पाठवतोय, त्याचा स्वीकार करावा आणि सुकन्या समृद्धी योजना चालू केल्यामुळे आमच्या मुलींसाठी खूप खूप अपेक्षा मदत होते आणि पोस्ट ऑफिसमध्ये आम्ही दर महिन्याला पैसे टाकतोय. तिच्या पुढच्या भविष्याची काळजी आम्हाला वाटत नाही आहे, कारण त्याच्यामध्ये खूप काय म्हणतात व्याज पण वाढते आणि 14 वर्षापर्यंत मुलींच्या नावावर पैसे जमा करायचे आणि दामदुपटीने त्यांना ते आम्हाला परत देणार आहेत. त्याच्यामुळं मग ते शिक्षणाची म्हणा, लग्नाची आम्हाला काळजी नाही. खूप खूप आभार आहे भाऊसाहेबांचं. असंच आमच्यासाठी काही ना काही योजना चालू ठेवत जा तुम्ही आणि इथून पुढं पण तुम्हीच मुख्यमंत्री व्हावा असं इच्छा आहे माझी मनापासून.